जगद्गुरु तुकोबाराय आणि छत्रपती शिवाजी महाराज हे समकालीन होते. यांचा एकाच काळामध्ये जन्म होता. जगद्गुरु तुकोबारायांच्या घरी अठरा पिढ्याची सावकारकी होती, पण परमार्थात आल्यानंतर सर्व गोष्टींचा त्याग केला बघा. आणि ज्या वेळेस जगद्गुरु तुकोबारायांच्या घरामध्ये दारिद्र्य निर्माण झालं, ही गोष्ट छत्रपती शिवाजी महाराजांच्या कानावरती येते. छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात, माझ्या राज्यातील जर प्रजा दुखी असेल आणि विशेष करून जगद्गुरु तुकोबारायांसारखे संत जर उपाशी असतील तर राज्य करणं चुकीचं आहे. प्रजा जर दुखी असेल आणि विशेष करून जगद्गुरु तुकोबारायांसारखे वारकरी जर उपाशी असतील तर राज्य करणं चुकीचं आहे. म्हणून त्यांनी एका पालखीमध्ये सोनं, चांदी, हिरे, भालदार, चोपदार जगद्गुरु तुकोबारायांच्या जीवनाला मदत म्हणून नजराणा पाठवला. आणि हा इतिहास जगद्गुरु तुकोबारायांनी त्यांच्या अभंगामध्ये लिहिलेला आहे.